रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अशा घरातून लक्ष्मी कधीच जात नाही या गोष्टी नक्की करा. आपल्याकडे भरपूर पैसा यावा असे सर्वांना वाटते. आपले जीवन श्रीमंत आणि उच्च लोकांमध्ये उठणे बसणे असावे असे सर्वांना वाटते. त्यासाठी सर्वांचे आपापल्या परीने प्रयत्न चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येत नसतं. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरी भरपूर पैसे मिळवतात, खूप श्रीमंत होतात. परंतु काही व्यक्ती अशा असतात, त्यांना कितीही कष्ट घेतले, भरपूर मेहनत घेतली तरी त्यांची परिस्थिती सुधारण्याचे नावच घेत नाही. त्यांची गरीब परिस्थिती कधी कधी त्यांची पाठच सोडत नाही. कधी कधी असे होते की घरात भरपूर पैसा येतो, परंतु तो लगेच निघूनही जातो. घरात पैसे येण्यापूर्वी जाण्याचे मार्ग ठरलेले असतात आणि काही व्यक्तींचे उत्पन्न खूपच कमी असते. त्यांना आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यासही ते पैसे पुरत नाहीत, तर त्यातून बचत कशी हो होणार? उलट कर्जाचा डोंगर वाढत जातो आणि ते कर्जबाजारी होतात. जर तुमचे पण असे झाले असेल तर परिस्थितीतून बाहेर पडायचे असेल, परिस्थितीत बदल करायचा असेल तर फक्त जो आम्ही आपणास हा उपाय सांगणार आहे ते तुम्ही पूर्ण श्रद्धा भक्तिभावाने मनापासून केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ होईल. कारण कोणतेही कार्य केलं तर ते मनापासून केलं, श्रद्धेनं केलं आणि ते कार्य करण्यापूर्वीच आपल्याला विश्वास असला पाहिजे की हे काम माझे होणारच आहे, मी करणारच आहे. आपल्याला असा घट्ट विश्वास असला पाहिजे तरच आपले कार्य संपन्न होईल. म्हणून मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवून हे कार्य करावेत. म्हणजेच फक्त दोनच महिन्यात तुम्हाला या सर्वाचा प्रभाव जाणवेल की तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये किती बदल झाला आहे. उत्पन्नाचे विविध मार्ग दिसतील, उत्पन्नात वाढ होईल, कर्जाला आळा बसेल, पैशाला पैसा लागेल, बचत होईल आणि आपण कर्जापासूनही मुक्त व्हाल. चला तर मग पाहूया कोणकोणते असे उपाय आहेत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असे नक्की लिहा. नंबर एक, मीठ. घरातील मीठ म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. घरातील मीठ पूर्णपणे कधीही संपू देऊ नका. बरणीत मीठ शिल्लक ठेवा. संपण्यापूर्वी मिठाचे एक पॅकेट आणून ठेवा. परंतु मिठाच्या बाबतीत काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात.
ज्या दिवशी शनिवार आहे त्या दिवशी मीठ कधीही खरेदी करू नये. शक्यतो मिठाची भरणी अर्ध्यापेक्षा खाली जाऊ देऊ नये. त्याआधीच बरणीत मीठ भरावे. शक्यतो मीठ नेहमीच काचेच्या बरणीतच भरावे. कोणत्याही धातूच्या भांड्यात मीठ कधीही ठेवू नये. तसेच सायंकाळच्या वेळी कोणालाही मीठ देऊ नये. नंबर दोन, असं म्हणतात की आपल्या उत्पन्नाचा पंधरा भाग पंधरा टक्के भाग भगवंतासाठी, धर्मासाठी आवश्यक द्यावा. आपण भरपूर ब दानधर्म करावा. यासाठी नाही की आपण एक रुपयाचे दान केले तर आपल्याला त्याच्या बदल्यात शंभर रुपये मिळतात. दानधर्माचे आपल्या शास्त्रामध्ये फार महत्त्व आहे. दान केल्याने आपली दुर्भाग्य सौभाग्यात बदलते. तसेच दान अन्नदान केल्याने आपल्याला कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. आपल्याला शक्य होईल तसे अन्नधान्य, पैसे, कपडे, गरजेच्या वस्तू तसेच आपण जे काही इतरांना देऊ शकतो ते जरूर द्यावे. आपण कितीही गरीब असला, आपले उत्पन्न कितीही कमी असले तरीही कमीत कमी अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी तरी जरूर दान करावे. परिस्थिती खूप वेगाने बदललेली तुम्हाला जाणवेल. नंबर तीन, आपल्या घरातील मुली जेव्हा माहेरी येतील तेव्हा त्यांचा आदर सत्कार करा, त्यांचा मान सन्मान ठेवा. असे म्हणतात की मुलीचा आणि नंदांचा आदर सत्कार करणे म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचा आदर सत्कार करणे होय. त्यांना कधीही रिकाम्या हाती पाठवू नका. काही ना काही तरी नक्की द्यावे. साडी, शृंगाराचे सामान, पैसा, तुम्हाला जे काही शक्य होईल, तुम्हाला योग्य वाटेल ते त्यांना जरूर द्या. इतरांना देण्यापेक्षा आपल्या मुलींना, नंदांना दिल्याने त्याचे पुण्य अधिक पटीने मिळते. त्यांचे शुभाशीर्वाद आपल्याला नेहमी प्राप्त होतात. मुली नेहमी हसत खेळत आपल्या घरून गेल्या पाहिजेत. ज्या घरातून मुली रडत ओरडत जातात त्या घरात कधीही बरकत होत नाही. म्हणून मुलींचा आणि नंदांचा नेहमी सन्मान करा. त्यांना जे काही शक्य होईल ते देण्याचा प्रयत्न करा. त्यांना नेहमी आनंदी ठेवा. नंबर चार, पुढील उपाय म्हणजे आपण दररोज भगवंताची पूजा करतो. भगवंताची पूजा करताना आपल्याला पूजेतील साहित्यांची आवश्यकता असते. म्हणजेच जसे की ताम्हण असेल, दिवा असेल. मग आपण देवपूजा झाली की ती भांडी स्वच्छ करतो आणि पालथी झाकतो, परंतु हे खूप चुकीचे आहे. देवपूजेची भांडी कधीही पालथी ठेवू नये, ती सरळ ठेवावी. तसेच देवघरामध्ये तांब्याच्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवावे. हा तांब्या कलश ईशान्य दिशेला ठेवावा. तसेच त्या तांब्यावर एक छोटी प्लेट झाकून त्यामध्ये थोडीशी साखर किंवा गूळ ठेवावा आणि दररोज देवपूजेनंतर कलशातील पाणी झाडांना विसर्जित करावे आणि त्या प्लेटमध्ये ठेवलेला साखर किंवा गूळ हा प्रसाद म्हणून खाऊन घ्यावा आणि त्यात दुसरे पाणी ठेवून त्यावर ती पुन्हा साखर गूळ झाकून ठेवावे. त्यामुळे घरात समृद्धी येते.
नंबर पाच. पुढील उपाय म्हणजे घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना कधीही मोजका स्वयंपाक करू नये. घरातील सगळ्यांचे जेवण झाले की संपूर्ण भांडी अगदी रिकामी ठेवू नयेत. कधी एखादी पोळी किंवा थोडीशी भाजी भात काहीतरी शि शिल्लक राहायला हवे. दुसऱ्या दिवशी आपण ते कुत्र्यांना किंवा इतर प्राण्यांना दिले तरीही चालेल, परंतु जेवण झाले की लगेच सर्व भांडी रिकामी होऊ देऊ नये, कारण स्वयंपाकात देवी लक्ष्मी असते आणि संपूर्ण स्वयंपाक संपणे आणि जेवणाची भांडी रिकामी होणे म्हणजे देवी लक्ष्मी घरातून जाण्याचे संकेत आहेत. त्यामुळे असं कधीही होऊ देऊ नका. आपली देवपूजा झाली की आपण लगेच देवाची आरती करतो, हे खूप शुभ आहे. आरती करताना दोन कापुराच्या वड्या आणि लवंग टाकून घंटी वाजवत संपूर्ण घरातील खोलीत कापूर फिरवावा. स कापुराच्या सुगंधाने आणि घंटीच्या आवाजाने आपल्या घरातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा आहे ती घरातून बाहेर जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते. जेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा असते तिथे देवी लक्ष्मी आगमन करते. देवी लक्ष्मीची अखंड वास राहते. म्हणून देवपूजानंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात कापूर आरती व घंटा नक्की फिरवावी. नंबर सहा. पुढील उपाय म्हणजे आपल्या घरात दररोज स्वयंपाक बनवतो त्या बनलेला स्वयंपाक जेवण करण्याअगोदर त्याचा देवाला नैवेद्य दाखवावा व नंतर जेवण करावे. यामुळे घरातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. नंबर सात. पुढील उपाय म्हणजे आपल्या दाराशी गाय आल्यास तिला पोळी व गूळ न देता हकलू लावू नये, कारण गाय आपले दोष संकट हरण करण्यासाठी येते. कारण काय आहे हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. गायीला गूळ व पोळी अवश्य द्यावी. तसेच घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, कर्तव्याची जाणीव ठेवावी. कोणी आपणास मदत केली आहे हे कधीच विसरू नये. कोणाशीही कपट कारस्थानाने वागू नये. सर्वांशी चांगले व आणि प्रेमाने वागावे. नंबर आठ. पैसे मोजताना कधीही थुंकी लावून मोजू नये. लक्ष्मीचा अपमान होऊन ती रुसते. पोथीची पाने, ग्रंथाची पाने बोटाला थुंकी लावून कधीही उलटू नये, ते खूप अशुभ आहे. नंबर नऊ. हातात रोख रक्कम पडली की ती प्रथम घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. दु दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात केली तरी चालेल. नंबर दहा. संध्याकाळनंतर विशेषतः दिवे लागणीनंतर कोणालाही पैसे देऊ नये. मीठ खरेदी सूर्यास्ता अगोदर करावी. सूर्यास्तानंतर मीठ कधीही खरेदी केल्याने पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे व्यवहार कधीही करू नये.
नंबर अकरा, उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे. या दिशेला सजावटीचा फवारा किंवा फिश टँक ठेवल्याने घरात सतत पैसा येत राहतो व तो सत्कारणी लागतो. नंबर बारा, कपाट किंवा तिजोरीवर कोळ्याचं जाळं, कचरा, भंगार ही मालमत्ता कधीही ठेवू नये. नंबर तेरा, दिवाळीमध्ये जसे लक्ष्मीपूजन करतात तसेच दर अमावस्येला करावे. व्यवसायाची घसरलेली गाडी रुळावर येते. नंबर चौदा, लक्ष्मी कृपेसाठी घरातील अन्न व दूध नेहमी झाकून ठेवावे व दर गुरुवारी तुळशीला थोडे कच्चे दूध अर्पण करावे. यामुळे घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. नंबर पंधरा, गल्ल्यात एखादी तरी कवडी नक्की असावी. गल्ल्यामध्ये पैशाचा ओघ सुरू राहतो. नंबर सोळा, तिजोरीत, गल्ल्यात किंवा बँकेत रोख रक्कम ठेवताना महालक्ष्मीच्या नावाचा जप अवश्य करावा. नंबर सतरा, जो मळ मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ करत नाही, कठोर बोलतो, जास्त जेवतो, सूर्योदय व सूर्यास्तावेळी झोपतो त्याला लक्ष्मी सोडून जाते. नंबर अठरा, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर कुंकू आणि लक्ष्मीची पावले काढावीत. सूर्योदयाच्या वेळी लक्ष्मी घरात अतिथी रूपात प्रवेश करेल आणि परत जाण्याच्या कधीही नाव घेणार नाही.